देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभागी होण्याची सुवर्णसंधी म्हणजे मतदान. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ घेऊन आले आहे मतदारांसाठी हेल्पलाईन. सोमवार दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपले मतदान केंद्र व मतदार यादीतील क्रमांक जाणून घेण्यासाठी सत्तर पाचशे शहाऐंशी दहा पाचशे शहाऐंशी या नंबरवरती संपर्क करा व अधिक माहिती जाणून घ्या. संपर्क करण्याची वेळ सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत. आपले नम्र अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघासंदर्भामध्ये. दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान कर्मचाऱ्यांना येवला तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये ई व्ही एम व मतदान साहित्याचे वाटप करण्यात आले. दिनांक वीस मे रोजी होऊ घातलेल्या दिंडोरी लोकसभा क्षेत्रासाठी मतदान प्रक्रियेसाठी येवला एकशे एकोणावीस क्षेत्रातील तीनशे वीस मतदान केंद्रांसाठी मतदान साहित्य व ई व्ही एम मशीनचे वाटप करण्यात आले. सकाळी दहा वाजेच्या सुमारास तहसील कार्यालय या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्ष, सहाय्यक मतदान अधिकारी व मतदान कर्मचारी यांना पोलीस बंदोबस्तासह साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच येवल्यात स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले असून एन्झोकेम हायस्कूल या ठिकाणी देखील आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. स्वामी मुक्तानंद विद्यालय या ठिकाणी दिव्यांग मतदान सहाय्यता केंद्र उभारण्यात आले असून या इलेक्शन आयोगाच्या अनोख्या संकल्पनेनुसार या ठिकाणी सर्व कामकाज हे दिव्यांग कर्मचारी पाहणार आहेत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकशे एकोणावीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक वीस मे या दिवशी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी येवला मतदारसंघामध्ये तीनशे वीस मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. या प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मतदान केंद्राध्यक्ष, तीन कर्मचारी, शिपाई कर्मचारी, पोलीस कर्मचारी याप्रमाणे नेमणूक करण्यात आलेली आहे. जवळपास अडीच हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याशिवाय या मतदारसंघासाठी एक उपविभागीय पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, दहा पोलीस उपनिरीक्षक, चारशे पन्नास पोलीस कर्मचारी व दोनशे होमगार्ड कर्मचारी यांच्या मदतीने प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलिसांचे सेक्टर ऑफिस तयार करून सेक्टर तयार करून त्याप्रमाणे पेट्रोलिंगही त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये दिव्यांग संचलित मतदान केंद्र हे स्वामी मुक्तानंद विद्यालय या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन महिला संचलित मतदान केंद्र, ज्याला आपण पिंक बूथ म्हणतो, ही मतदान केंद्रे एन्झोकेम हायस्कूल या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे.
येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास तीन लाख पंधरा हजार इतकी मतदारसंख्या असून या सर्वांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी उद्याच्या मतदान प्रक्रियेसाठी सहकुटुंब सहपरिवार मतदान केंद्रावर येऊन मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, आपला मतदानाचा हक्क बजवावा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे आणि आज येवला विधानसभा क्षेत्रामध्ये एकशे एकोणावीस या येवला क्षेत्रासाठी मतदान केंद्र साहित्य वाटप तथा मतदान कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
प्रवीण तुकाराम आरोटे, शिपाई, सेक्टर नंबर तेवीस जवळ जा.
आपण आता तहसीलच्या प्रांगणामध्ये आहोत. या ठिकाणी मतदान कर्मचारी आहेत, त्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पोलीस बंदोबस्तामध्ये पूर्ण वाटप झालेलं आहे.
प्रवीण तुकाराम आरोटे, शिपाई. मतदान केंद्र क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव धामणगाव यांनी साहित्य ताब्यात घ्यायचं आहे.
या ठिकाणी अनेक गावाहून पोलीस बंदोबस्त देखील बोलावण्यात आलेला आहे.
चंद्रशेखर जाधव, संजय पंडित दळवी, गोविंद मगरे यांनी साहित्य ताब्यात घ्यायचं टेबलवर.
तहसीलच्या प्रांगणामध्ये मतदान केंद्राचं वाटप झालेलं आहे. मतदान केंद्राध्यक्षांचं वाटप झालेलं आहे.
चौधरी हिरामन राजाराम, P R O, sector number तेवीस नंबर एकशे सत्याऐंशी मतदान केंद्र क्रमांक एकशे सत्याऐंशी गारखेडे, रोहित निकम, हिरामन भोरे, भालचंद्र पगार यांनी साहित्य ताब्यात घ्यायचं टेबलवर.
या ठिकाणी मतदान साहित्यांचं देखील वाटप झालेलं आहे. उद्या येणाऱ्या वीस तारखेला सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाचा कालावधी असणार आहे. या ठिकाणी मतदान जास्तीत जास्त व्हावा यासाठी येवला प्रांताधिकारी बाबासाहेब Gadve यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत.
Chaudhari Hiraman Rajaram, P R O, sector number तेवीस जवळ जा लगेच.
यासाठी पिंक बूथ उभारणी असेल, दिव्यांग बूथ उभारणी असेल, येवला मुक्तानंद केंद्रावरती दिव्यांग बूथ स्पेशल मतदान केंद्राची एक उभारणी केलेली आहे आणि या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढावी याकरता विविध माध्यमांमधून मतदानाचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. यासह आपण आपल्या एस के नाईन येवला न्यूजच्या प्रेक्षकांना देखील आवाहन करतो की उद्या घरातून बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन करण्यात येत आहे.
काझी परवेज मोहम्मद अली, सेक्टर नंबर तेवीस जा, तेवीस जवळ जा. P R O Kazi Parvez Mohammad.
कॅमेरामॅन दीपक सोनवणेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news. Yeola शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.